का टाकले बघ.
ठीक आहे, दिसते ना.
सॅमसंग.
सर, एक्सप्लेन करा काय आहे ते. या बिया कसल्या आहेत त्या?
माहित नाही, टाकलं टाकताना मुलांना बघितलं.
धन आहेत ते.
नाही, बघितलं असेल तर माणूस माहिती आहे का करणं आणि भीतीदायक वातावरण तयार करणं हे खरं तर जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा होतो. आणि जर तुमचा माणूस जर फिर्यादी असेल तर तुम्ही आणि माहीत असेल, कोणी बघितलं असेल तर त्याच्या विरोधात असं आम्हाला भीती दाखवली किंवा असं करणीचा प्रकार काय करण्याचा प्रयत्न केला तर जादू जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखवू शकतो.
हाय हाय गुन्हा दाखल करायलाच लागणार आहे. बघितलं, डोळ्या देखत बघितलं आम्ही.
मग आपण सीसीटीव्ही बघितल्या टाइमला मुलगुड जाताना आपला व्हिडिओ पण आहे
सीसीटीव्ही मध्ये ते दिसतात सुद्धा जाताना इथनं मसुदीतलं.
त्यामुळे हे कुणी पण
आणि गुन्हा दाखल करूया आपण. दाखल करूया आपण.
करा करायचं
आणि कुणी आणि कुणी पण करू दे,
समोर बाबाचा फोन झाला, बाबा म्हणजे लाईव्ह पंचनामा करायला लावा आणि गुन्हा दाखल करा म्हणजे आपल्या उमेदवारांच्यावर उगीच काही नको.
कुणी पण करू द्या, हे चुकीचं. आणि मुळात मी तुम्हाला विनंती करेन की समजा काही राजकीय भाग असेल, यातला आम्हाला काही फारसं नाही अंधश्रद्धा निर्मूलन समितीला, पण असं करून कुणाचंही वाईट होत नाही, कुणाचं चांगलं होत नाही.
होत नाही, शंभर टक्के
पण समाजामध्ये अफवा पसरणं, समाजामध्ये गैरसमज पसरणं हे मात्र चुकीचं आहे, कुणी पण करू जगातल्या.
बरोबर.
त्यामुळे अशा प्रवृत्तीला आपण त्याला विरोध केला पाहिजे, त्याला ठाम त्याला पोलिसांनी कठोर कारवाई करायला पाहिजे. आणि असं कुणी ह्यात कोण पण उद्या पसरेल. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो तर अननोन असतं, कदाचित राजकीय भाग म्हणून कोणी केला असेल तर त्याला माहिती आहे, पण ते तसं काही कोणाचं तुम्ही भाई मनाला लावून घेऊ नका, कायदेशीर बाब
आता काल
नाही
करू, पण
आष्ट्या सुद्धा त्याने किती दंगा केलाय.
नाही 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 नाही
कुणाचं जगातलं काही तुमचं वाईट होणार नाही, न माझं होणार ना साहेबाचं होणार आहे.
वाईटच राहू दे, आपल्याला त्यांच्यावर एफ I R दाखल करायची, आपल्यावर जास्त केस करायची.
पण ही प्रवृत्ती वाईट आहे, ही प्रवृत्ती वाईट आहे.
समाजामध्ये भीती पसरवणारी
बरं, लाईव्ह बघणारा बी आहे,
भीती तयार होते.
प्रवृत्ती आहे.
तिथनं गेलेली व्यक्ती सुद्धा तुम्हाला सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून टर्न मारून गेलेली.
बघितलेला माणूस समोर उभारलाय आणि लगेच व्हिडिओ
टायमिंग बघा. आणि टायमिंग बी बघा, आठ अठ्ठेचाळीस ला कार्यक्रम झाला ह्यो.
हो
त्यामुळे असं जर कोण करत असेल आणि भीती दाखवत असेल तर साहेब तुम्ही रोखलं पाहिजे.
नाही, आपण तक्रार देऊ ना, कशाला देऊ ना आपल्या लोकल.
हां,
आपण आज बाबा म्हणले तक्रार द्यायला लागलं, मी येतो म्हणलं पोलीस स्टेशनला डायरेक्ट
हां,
बाबा इथं म्हण.
येतो म्हणले. सर्व म्हणले तुम्ही तक्रार करा, मी येतो डायरेक्ट पोचतो म्हणजे.
चला.
तुमच्या देखत ही घेतलेलं आहे की तुम्हाला देऊ का हातात हे सगळं?
हा नाही, एक मिनिट थांबा, मी जरा
काय माझ्या दारात धरून
नाही, तो भाग नाही होत. काय जर लोकांना कोणाला भीती वाटत असेल तर बरोबर नाही ना.
दारात काय नाही म्हणलं. तुम्हाला माहित साहेब, त्या दिवशी बूथवर टाकला, आम्ही काय बोललो नाही, काय बोललो नाही आम्ही.
हा, भूतवर टाकलं तर कायदेशीर गुन्हाच आहे तर.